तरुण वयात एक चांगली संधी दिनेश खानावकर यांना मिळाली आहे. त्यामुळे त्यांनी सर्वांना एकत्रित घेऊन काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, अशी ग्वाही भाजपचे ज्येष्ठ नेते अरुणशेठ भगत यांनी नावडे मंडळ अध्यक्षपदी निवडीवेळी केली. भाजपच्या संघटन पर्व अंतर्गत विविध तालुका मंडळांची निवड करण्यात आली आहे. त्यानुसार नावडे मंडळ अध्यक्षपदी दिनेश खानावकर यांची निवड झाली आहे. यानिमित्त भाजपचे ज्येष्ठ नेते अरुणशेठ भगत यांनी दिनेश खानावकर यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते अरुणशेठ भगत, प्रल्हाद केणी, माजी नगरसेवक संतोष भोईर, मनसूर पटेल, सुरेश खानावकर, नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, नंदू म्हात्रे, नितेश पाटील, अरविंद गोंधळी, रवींद्र खानावकर, कृष्णा पाटील, नंदू भोपी, दीपक उलवेकर, अंकुश पाटील, नितीन पाटील, मदन खानावकर, सचिन पाटील, सचिन वासकर, जयदास तेलवणे, शुभम खानावकर, राजेश पाटील, शंकर वगरे, आनंद सोनवणे, प्रताप चव्हाण, भूपेश खानावकर, लक्ष्मण खानावकर, राम खानावकर, राजेश खानावकर, अरविंद खानावकर, प्रीतम म्हात्रे, अजित म्हात्रे, रामबुवा कुडाळकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.